नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RecipeInShorts या चॅनलवरती. आज आपण पाहूयात आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी. तर यासाठी आपल्याला लागणार आहे आंबा, बदाम, एक वाटी रवा, वेलची पूड आणि चवीनुसार साखर. तर सर्वप्रथम मी आंब्याचे बारीक काप करून ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत. आता मी बदामाचे बारीक काप करून घेते. त्यानंतर एका कढईमध्ये मी एक वाटी तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये मी बदामाचे बारीक काप टाकत आहे. हे काप आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये रवा घालणार आहोत. हा रवा मी जो आपण उपीट करण्यासाठी वापरतो तोच टाकलेला आहे. रवा मंद गॅसवरती भाजायचा आहे. जर आपण तो मोठ्या गॅसवरती भाजला तर तो वरतून लाल होतो पण आतून कच्चाच राहतो. बाजूच्याच गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आठ ते दहा मिनिटांमध्ये हा रवा लाल झालेला आहे. आता आपण यामध्ये आंब्याचा रस टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता की दोनच मिनिटांमध्ये रव्याने आमरस पूर्ण शोषून घेतलेला आहे. हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत गरम केलेलं पाणी. गरम पाणी टाकल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला रव्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. हे मिश्रण आपल्याला एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. रव्याने आता पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आपण आता याच्यावरती झाकण ठेवून रव्याला वाफ येऊ द्यायची. रव्याला वाफ आल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत साखर. या ठिकाणी तुम्ही साखरेऐवजी गुळाचा देखील वापर करू शकता आणि तुम्ही साखर ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता यामध्ये मी टाकलेली आहे वेलची पूड. सगळ्यात शेवटी जर आपण वेलची पूड टाकली की त्याचा वास टिकून राहतो आणि खाताना देखील खूप छान असा स्वाद येतो. हे सगळे जिन्नस एकरूप करून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकते. साजूक तूप वरतून टाकलं की रव्याला असं एक वेगळं टेक्स्चर येतं आणि खाताना तो खूप चविष्ट लागतो.
हा शिरा आपण ताजा देखील खाऊ शकतो किंवा वेळेअभावी आपण तो फ्रीजमध्ये स्टोअर देखील करून ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला हवा आहे तेव्हा तो गरम करून पुन्हा खाऊ शकतो. जर तुम्हाला आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या उन्हाळ्यामध्ये आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.